शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण विष्णू नाकती यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिकांसाठी नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. नौपाडा रक्षकाच्या माध्यमातून वी आर यु फॉर च्या माध्यमातून अहोरात्र प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा नौपाडा श्रावणबाळ किरण नाकती यांच्या प्रयत्नातून रुग्णवाहिका नागरिकांसाठी भेट म्हणून देण्यात आलेली आहे. नौपाडा रक्षकांची जबाबदारी बजावत असताना अनेक वेळी रात्री नौपाड्यामधील नागरिकांना एमर्जन्सीच्या वेळेस ॲम्ब्युलन्सची गरज भासते, मात्र वेळेमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्यास रुग्णांना रुग्णामध्ये पोहोचण्याकरिता अनेकदा उशीर देखील होतो. ही बाब लक्षात घेऊन विभाग प्रमुख किरण नाकती यांनी आपल्या प्रभाग क्रमांक 21 साठी हक्काची रुग्णवाहिका उपलब्ध करून दिलेली आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही जबाबदारी समजून किरण नाकती यांनी सामाजिक बांधिलकी जपत ही रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून दिली आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे बाळासाहेबांचे बोल प्रत्येक शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी ठरत असून रुग्णांसाठी ही सेवा उपलब्ध केला असल्याचं किरण नाकती यांनी सांगितलं आहे. आज या रुग्णवाहिकेचं उद्घाटन शिवसेना ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेनेचे ठाणे सचिव व स्पोर्टिंग क्लब कमिटीचे चेअरमन विलास जोशी, शिवसेनेचे ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस, ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, माजी नगरसेवक भास्कर पाटील, जगदीश थोरात, राजेश तावडे, अजय मोरे, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किरण नाकती यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने खरं तरी रुग्णवाहिका आजपासून ठाणेकरांसाठी सुरू झालेली पाहायला मिळते. या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून
जे ब्रीदवाक्य आहे त्या उक्तीप्रमाणे आज आमचे विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून वॉर्ड क्रमांक 21 तर्फे सर्व नागरिकांना मोफत रुग्णवाहिका, कोणाला काय अडीअडचण असेल, कोणाला अटॅक आला, कोणाला काय आलं, कोणाला काय आलं, कोणाला अपघात झाला, त्यासाठी किरण नाकती आमचा 24 तास कार्यरत असतो आणि त्यासाठी त्यांनी ही ॲम्ब्युलन्सची सेवा म्हणजे मोफत सेवा दिलेली आहे. कारण किरण नेहमी बी कॅबिन असेल, नौपाडा असेल किंवा अनेक ठाणे शहराच्या विविध भागामध्ये रुग्णांची सेवा करण्यासाठी काम करत असतो. तर रुग्णांना कुठे अचानक अडीअडचण निर्माण झाली आणि अचानक काही प्रॉब्लेम झाला तर ह्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग, जसं जोशी साहेबांनी सांगितलं की कमीत कमी वेळा व्हायला पाहिजे, तसंच अगदीच अडीअडचण असेल, कोणाला किंवा प्रॉब्लेम झाला असेल तर अशा वेळेला किरण नेहमीच या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्या रुग्णांच्या घरीच पोचेल आणि त्या व्यक्तीला आपल्या हॉस्पिटलमध्ये योग्य उपचार मिळावेत यासाठी या ॲम्ब्युलन्सचा उपयोग करण्यासाठी किरणनी आणि वार्डातल्या रुग्णांना, लोकांना, जनतेला मोफत, म्हणजे शिंदेसाहेब जसं आज काम करतायत किंवा आमचे खासदार नरेश म्हस्के काम करतायत. आमचे सर्वच परिवारातले प्रकाश पाले असतील, आमचे ज्येष्ठ भास्कर पाटील असतील, बाळागावस असेल, जगदीश असेल, जे नेहमीच लोकांना सेवेसाठी तत्पर असतात. तसंच या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आमचे किरण नाकती हे तत्पर असतील 24/7 या युक्तीवर. आणि किरण, तुला या कार्याबद्दल तुझं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
अत्यंत कार्यक्षम असे विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत किरण नाकती. केवळ रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं ज्यांचं ब्रीदवाक्य आहे आणि वी आर फॉर you नावाची संघटना सुद्धा ते चालवतात. आमच्या प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याची नेहमी काळजी घेतात. परंतु दुर्दैवाने काही अपघात झाला, कोणाला तातडीने मदत हवी असेल आणि रुग्णालयात दाखल करायचं असेल, त्याकरता या ॲम्ब्युलन्सचा निश्चितच उपयोग होईल आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना जेव्हा आवश्यकता भासेल आरोग्याची, त्या ठिकाणी ही सेवा देण्यात येणार आहे. आणि मुख्य म्हणजे ही सेवा जी असेल हॉस्पिटलपर्यंत नेण्याची वगैरे, ही विनामूल्य असणार आहे. या बाबतीत किरण नाकती, मी खरोखरच आमच्या सगळ्यांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्यालयासमोर ही ॲम्ब्युलन्स लोकार्पणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मला खूप खरंच बरं वाटतं आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे शहर प्रमुख हेमंत पवार साहेबसुद्धा या ठिकाणी, त्यांच्या शुभ हस्तेच हा लोकार्पणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
खरं तर हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांचा एक मूलमंत्र आपल्याला माहिती आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडे बघून आम्ही कार्य करायला सुरुवात केली, आज त्याच धर्मवीरांच्या आनंद आश्रमच्या प्रांगणामध्ये इथे ही ॲम्ब्युलन्सचं रुग्णवाहिकेचं लोकार्पण होतं. याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली नसू शकते. आणि आज त्याच धर्मवीरांचा कित्ता गिरवणारे महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत.